हा घ्या चहा, बिस्किट घ्या. ही आमची मुलगी रुचा खूप शिकली आहे. कशी वाटली तुम्हाला?
आधी चहा घेऊ.
हो, घ्या ना.
चहा मस्त झालाय.
हिनेच केलाय. बिस्किट आवडली का?
हो, बिस्किट छान आहेत.
हिनेच केली आहेत.
ते पेंटिंग पण सुंदर आहे.
हिनेच काढलाय.
पण त्याच्यात तर एम एफ हुसेन यांची सही आहे.
ती पण हिनेच केली. घ्या चहा घ्या.
हा, वा. चला येतो.
कुठे येतो? आवडली का आमची रुचा?
म्हणूनच म्हणलं ना येतो.
अहो काय सुद्धा मी इकडे कुठे?
अहो ते जरा स्थळ बघायला आलो होतो.
स्थळ? अहो एवढी कसली स्थळ पाहताय, कालच बघून आलात ना. एवढी कसली तलप लागली लग्न करायची?
अहो लग्न करायची तलप नाही हो, चहा प्यायची तलप लागली होती म्हणून स्थळ बघायला आलो.
गरम चाय की प्याली हो, कोई उसको पिलाने वाली हो.